खारघरमधील कोपरा गाव भागात उभ्या असलेल्या कारवर ज्वलनशील पदार्थ टाकून कार पेटवून दिल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या परिसरात लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात हा सर्व प्रकार कैद झाला असून खारघर पोलिसांनी या प्रकरणातील दोन व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करून त्यांचा शोध सुरू केला आहे. या प्रकरणातील तक्रारदार सुफियान असलम खान हा कळंबोलीतील रोडपाली भागात राहत असून त्याचे कोपरागाव सेक्टर दहामध्ये एस के मोटर्स नावाचे जुन्या चारचाकी वाहन खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. त्याच्याकडे विक्रीसाठी आलेली वाहने हे त्याच ठिकाणी उभी करतात. दरम्यान दोन अज्ञात व्यक्तींनी सुफियान खान याच्या व्यवसायाच्या ठिकाणी उभ्या असलेल्या तीन मोटारींवर ज्वलनशील पदार्थ टाकून त्या पेटवून देत पलायन केले होते. याबाबतची माहिती सुफियान याला समजल्यानंतर त्यांनी अग्निशमन दलाच्या मदतीने आग विझवली. या घटनेत एक कार पूर्णपणे जळून खाक झाली आहे.